नमस्कार, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वपूर्ण किचन टिप्स. चला तर मग सुरुवात करूया. कारल्याची भाजी कडू लागू नये यासाठी कारले चिरून त्याला लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवावे. यानंतर भाजी करावी. छोले भिजवताना त्यात मूठभर हरभरा डाळ टाकावी, त्याने छोले घट्ट होतात. कोथिंबीर आणि हिरव्या पालेभाज्या निवडून कपड्यात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त काळ टिकतात. दूध किंवा दुधाचे पदार्थ फ्रीजच्या मागील भागात ठेवल्यास खराब होत नाहीत. भाजीवर तेलाची छान तरी येण्यासाठी फोडणी चिमूटभर साखर टाकावी. कोशिंबीर बनवताना काकडी किसून टाकावी, म्हणजे काकडीला पाणी सुटत नाही. कडधान्य जास्त काळ टिकण्यासाठी त्याला तेल लावून थोडा वेळ उन्हात सुकवावे. तांदूळ कीड लागून खराब होऊ नये यासाठी तांदळाच्या डब्यात ओव्याचे काही दाणे टाकावेत. तांदळाची खीर बनवताना त्यामध्ये थोडा मैदा घातल्याने खीर घट्ट बनते आणि चवदारही लागते. भाजी बनवताना त्यात काजूची पेस्ट वापरल्यास भाजीची चव वाढते. टमॅटोची चटणी बनवताना त्यामध्ये गूळ आणि शेंगदाणे टाकले तर चटणी चविष्ट बनते. पोळ्याच्या डब्यात आल्याचे एक दोन काप ठेवल्यास पोळ्या नरम राहतात. लिंबू सरबत बनवताना त्यात लिंबाची साल किसून टाकल्यास सरबत अजून टेस्टी बनते. कोबीचे मंचुरियन बनवताना मैद्याच्या निमपट कॉर्नफ्लॉवर टाकल्यास मंचुरियन कुरकुरीत बनतात. भाजीमध्ये लसणाचे तुकडे न टाकता लसूण कुटून टाकल्यास भाजीला मस्त चव येते. लिंबू कडक झाले असेल तर ते पाच दहा मिनिट कोमट पाण्यात ठेवावे, त्याने लिंबू पिळणे सोपे होईल. भात बनवताना त्यामध्ये लिंबाच्या रसाचे काही थेंब आणि एक चमचे तूप टाकावे, यामुळे भात चांगला फुलतो. पनीर दीर्घकाळ ताजे ठेवण्यासाठी पनीर पाण्यात बुडवून फ्रीजमध्ये ठेवावे. पराठे बनवताना त्यात उकडलेला बटाटा किसून टाकल्यास पराठे खुसखुशीत लागतात. खिचडीमध्ये थोडी बडीशेप बारीक करून टाकल्यास खिचडीची चव वाढते. लिंबाची साल फेकून न देता चिकट झालेल्या किचन सिंक साफ करण्यासाठी ते वापरता येतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.